एस टी प्रवर्गामध्ये समावेश करण्यात यावा या मागणीसाठी बंजारा समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकला. नमस्कार, जनहित न्यूज live आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आता बातमी विस्ताराने. हैदराबाद गॅजेटनुसार एस टी प्रवर्गामध्ये आपला समावेश करण्यात यावा या मागणीसाठी बंजारा समाजाच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणात मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये विविध पारंपरिक वस्त्रे परिधान करून आलेल्या बंजारा समाज बांधवांचे या ठिकाणी शहरामध्ये आकर्षण वाटू लागले. त्यानंतर हा मोर्चा नवा मोंढा, अण्णाभाऊ साठे चौक, हिंगोली गेट, ओव्हरब्रिज, चिखलवाडी कॉर्नर, महात्मा गांधी पुतळा मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचे निवेदन बंजारा समाज बांधवांच्या वतीने देण्यात आले आणि या मोर्चाची शांततेत सांगता करण्यात आली.
समाज आज महा या मोर्चामध्ये जे झालेला आहे, सामील झालेला आहे, त्यांचं तर मनपूर्वक मी आभार व्यक्त करते. खरं म्हटलं तर आता समाजामध्ये खूप जनजागृती झाली आहे की आपला हक्क काय आहे, आपला हक्क कसं दाबून ठेवण्यात आलेला आहे, या सगळ्या गोष्टीची आता जाणीव झालेली आहे आणि आता हा समाज काही झालं तरी थांबणार नाही आणि ते एस टी आरक्षण.
अठराशे एकाहत्तर पासून गुन्हेगारी ट्राईब आणि आमच्या माथ्यावर टाकलेला सिक जो काही शिक्का आहे, तो शिक्का एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्नला तत्कालीन या देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मुक्त केलं. आणि विमुक्त जाती आणि भटक्या जमाती, मूळ आम्ही ट्राईब आणि मूळ आदिवासी, जर कदाचित येणार ह्या सरकारला, राज्याच्या मुख्यमंत्र्याला आम्ही सांगू इच्छितो, तत्कालीन त्या काळात आजचे अंबानी आणि अदानी त्या काळाचे आमचे लकीशाह, त्यांचा व्यापार एवढा मोठा थाटामाटात होतं, ज्यांनी आमच्यावर समजणे की हे वेळ आणलेली आहे. उद्या कदाचित या मोर्चाच्या माध्यमाने आम्ही एक सरकारला सांगू इच्छितो, बीड, जालना आणि नांदेड ये झांकी है, औरंगाबाद और नागपुर और मुंबई और दिल्ली अभी बाकी है. वो देखने के बाद मैं मोदी जी को एक विनती करता हूँ और राज्य के मुख्यमंत्री देवा भाऊ को एक बार निवेदन करता हूँ, देवा भाऊ आपकी बात हमारे बंजारों की और अगर आप देखोगे हमारा बंजारों का हाल, यदि जो क्रिमिनल ट्राइब का जो सिक्का है, हमें एक ट्राइब है, अगर हमें वो ट्राइब से किसी ने रोकने की अगर कोशिश की तो उसके हम दिन दहाड़े क्या करके बताएंगे. यही नांदेड़ है, इस नांदेड़ में नक्सलत मिटाने वाले हमारे धर्म सिंह जी चौहान पी आई ने मिटाया है और आने वाले हमारे ऊपर किसी ने भी आंख उठाने की अगर कोशिश की तो ये बंजारा उसको राख करेगा. जाग उठा बंजारा और जाग उठा बंजारा. आणि या मोर्चाच्या माध्यमाने सांगू इच्छितो, या मोर्चात फक्त मोबाईल नंबर आहे आणि सेवालाल महाराजाचा झेंडा आहे. कोणाचं नाव नसताना जर समाज एवढ्या ताकदीने येत असेल तर हेच सरकारला मी सांगू इच्छितो, विनंती करू इच्छितो, आपल्या चॅनलच्या माध्यमाने सरकारने एकदा आमच्याकडे पाहावं, आमचा अंत पाहू नये. जय सेवालाल, जय महाराष्ट्र.
लाख एवढा बंजारा समाज रस्त्यावर उतरला, त्यांना आपल्याला मानाचा मुजरा करावा लागेल. आणि हा आरक्षणाचा जो आग आहे आपण डोळ्याने बघितलेला आहे, हा याच सरकारचं नव्हे तर इंग्रजांनी आमच्यावर अन्याय केलं. मागच्या ऐंशी वर्षापासून या केंद्र सरकारने आमच्यावर अन्याय केलं. आता या ठिकाणी मोदीजींचं सरकार दहा वर्षापासून आहे. आम्हाला आता थोड्याशा आशा निर्माण झालेल्या आहेत. मराठा समाजाला ज्याप्रमाणे गॅजेटियरनुसार आपण आरक्षण दिलंय, आमचंही आरक्षण त्या ठिकाणी गॅजेटियरमध्ये आमच्या एस टी प्रवर्गामध्ये आमचं नाव आहे. आणि आम्ही एस टी प्रवर्गामध्ये काही आरक्षण मागत नाही. एस टी प्रवर्गामध्ये जे सात टक्के आरक्षण त्यांचं त्यांना द्यावं आणि देशातल्या संपूर्ण बंजारा समाजाचं जनगणना करून जे आमचं विमुक्त भटक्याचं चार टक्के आरक्षण आहे ते चार टक्के आरक्षण महाराष्ट्रात आणि केंद्रात स्वतंत्र एस टी बी म्हणून द्यावं, एवढी सरळ सरळ आणि रास्त मागणी आहे. आणि ही मागणी ज्या समाजाला बंजारा समाजाचे आमदार वगळून ऐंशी आमदार, सात खासदार, येणाऱ्या महिन्यामध्ये नव्वद टक्के आमदार महाराष्ट्राचे, नव्वद टक्के खासदार महाराष्ट्राचे हे जेव्हा पाठिंबा देत आहेत त्यांना समजलंय या या समाजाचा पण हाल केलेला आहे. हे समाज दारिद्र्यामध्ये गेलाय. या समाजाच्या हातामध्ये कोयता त्यांनी दिलाय, ते कोयता मात्र ज्याने ज्याने आमच्या हातात दिलंय, आमचं आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हातातलं कोयता काही खाली ठेवणार नाही, असं आव्हान या ठिकाणी आम्ही सरकारला ठिकाणी करतो.